माझं नाव विठ्ठल खांडेकर आहे. मी एक प्राथमिक शिक्षक होतो. का एकतीस मेला मी रिटायर झालेलो आहे. माझं वय अठ्ठावन्न पूर्ण झालेलं आहे आता. आणि माझे जे ग्रेट कोच आहेत ते मोहन दहिफळे सर आणि कविता दहिफळे सर आहेत. आणि गेली दीड वर्ष या कम्युनिटीशी मी जॉईन आहे आणि स्वतःला खूप हेल्दी आणि फिट हॅपीनेस समजतो आणि एनर्जिक लाईफ मी जगतो आहे. तर या फॅमिलीमध्ये येण्या अगोदर माझं जे वजन आहे ते ब्याऐंशी किलो वजन होतं आणि ते वाढतच चाललं होतं.
खूप छान सर.
मी यापूर्वी खूप प्रयत्न केले होते. हे पाच किलोमीटर चालत होतो, सायकलिंग करत होतो आणि मला व्यायामाची आवड होती, मी व्यायाम बी करत होतो, पण वजन कमी न होता ते थोडं थोडं वाढतच होतं. का वाढत होतं याचं कारणही कळत नव्हतं, पण मला माझं फिटनेस हवा होता. आणि मी माझ्या मुलीकडे गेलो होतो बदलापूरला आणि माझं थोडंसं ठाण्याला काम होतं म्हणून मी ठाण्यावरून बदलापूरला येत असताना रेल्वेमध्ये हे, हे कपल मला भेटलं. त्यांनी त्या बटन लावलं होतं, वजन कमी करायचं असेल तर मला विचारा. मी थोडं हसूनच त्यांना प्रतिसाद दिला आणि थोडं विचारावं म्हणून मी त्यांना विचारलं की खरंच हे वजन कमी होतंय का? ते म्हणाले सर होतंय. मी त्यांना विचारलं की किती दिवसात होईल? अं, त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या जसं ठरवाल तसं होईल आणि चांगला परिणाम होईल. मी त्यांनी मला एक कार्ड दिलं आणि मी आलो. दुसऱ्या दिवशी मी त्यांनी मला कॉल केला, सर जॉईन होताय का? मग मला ती लिंक वगैरे काही माहीत नव्हती. त्यांनी लिंक दिली. त्या शिक्षक असल्यामुळं झूम ॲपचा वापर करणं मला माहीत होतं आणि मग त्या जॉईन झालो आणि तिथले सगळे तुमचे जे सगळं व्यायाम करणारे बघितल्यानंतर मलाही खूप आनंद वाटला आणि मला वाटलं मी
Wow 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 sir, खूप छान. आपल्याला देवदूतासारखे आपले कोच आपल्याला ट्रेन मध्ये काय भेटतात, तो काय योगायोग असतो सर.
हा
परमेश्वराच्या रूपामध्ये आपल्याला ही रॉयल फिटनेस फॅमिली नक्की मिळालेली आहे आणि आपण इतका छान वर्कआउट गाईड करत होतात. आम्ही पाहिलं आपल्याला खूप छान कोच लाभलेले आहेत सर. सर नक्की हे ऐकायला आवडेल, आता आपल्या बोलण्यातून समजत आहे की आपलं वजन खूप जास्त होतं, पण सर वजनाबरोबर आपल्याला काही डिसऑर्डर्स होत्या का? आणि आपण सांगितले की माझं मी व्यायाम करायचो तरीही माझं वजन वाढत होतं, मग इथे आल्यानंतर आता आपल्याला काय रिझल्ट मिळाले किंवा काय बदल केला आहात आपल्या लाईफस्टाईलमध्ये सर प्लीज?
हा सर, माझं ब्याऐंशी किलो वजन होतं आणि त्यानंतर अ, व्यायाम सगळ्यांचे बघून मला वाटलं मी पण असाच व्यायाम करतो आणि मग मला हे होतं. पण असं त्यामध्ये मला जाणवलं की हे अ, व्यायामाबरोबर सकस संतुलित आहार असणं ही गरजेचं आहे. आणि मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आहार घ्यायला सुरुवात केलो आणि ब्याऐंशी किलोवरनं मी पासष्ट किलोवर आलो. जवळजवळ सतरा किलोचा फॅट लॉस केला.
Wow.
आज दीड पावणे दोन वर्ष झाले मी आहे त्या वेटला फिटनेसमध्ये आहे आणि सर्व गोष्टी करताना मला खूप खूप आनंद होतो.
Sir so nice, so nice sir, खूप छान. जवळपास सेव्हन्टीन केजीचा आपण फॅट लॉस केला आहात या फॅमिलीमध्ये आल्यानंतर आणि इतकं छान आपलं रूप असताना आपण काय स्वतःला ब्याऐंशी किलो पर्यंत घेऊन गेला होता सर. सर मग इतका छान बदल केला आहात तर मी सर एक सगळ्यांना डिस्क्लेमर देऊ इच्छितो. हा सरांचा, विठ्ठल सरांचा पर्सनल रिझल्ट आहे. हा result person to person vary होऊ शकतो. त्यांनी फक्त इथे आल्यानंतर लाईफस्टाईल बदलली आहे, खानपान बदलले आहे, आपल्या कोचचा गायडन्स घेतलेला आहे, ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट करतात आणि ऐंशी टक्के तुमचा ज्यावेळेस सकस संतुलित आहार एकत्र येतो तेव्हाच हे प्रॉपर शक्य आहे. फक्त आहार किंवा फक्त वर्कआउट सुद्धा पॉसिबल नाही. ज्यावेळेला त्याची केमिस्ट्री होते तेव्हा हा सरांना रिझल्ट आलेला आहे. सर नक्की खूप छान, पुन्हा एकदा अभिनंदन आहे सर. सर मला हे सांगा, आपल्याला वजनासोबत इतर काही डिसऑर्डर्स होते?
हा, मला धाप लागत होती. एक दहा वीस पायऱ्या जरी चढलो तरी मला थांबावं लागत होतं. पाय दुखत होते. टाचा पण त्यांना पण थोड्याशा भेगा पडल्या होत्या आणि पायाचे गोळे पण थोडेसे दुखत होते. असे अ, काही डिसऑर्डर मला जाणवत होते की मी एका ठिकाणी मी नेहमी मोटरसायकलवर जात होतो. एकदा मोटरसायकल पंक्चर झाल्यानंतर चालवत नेताना मला खूप धाप लागली. त्यावेळेला कळलं की बाबा आपण आपलं काही खरं नाही, काहीतरी करायला पाहिजे. आणि हे देवदूतासारखे मला मोहन धायफळे आणि कविता धायफळे भेटले. मी खूपच त्यांचे आभार मानतो, कारण त्यांनी मला ही फॅमिली दाखवली. आणि मी सगळ्यांना असं सांगू इच्छितो की बाबा तुम्ही ह्या फॅमिलीशी जॉईन राहा.
अगदी खरंय.
ही अतिशय सुंदर अशी फॅमिली आहे. फिटनेस, हॅपीनेस आणि वेल्थ आपणाला शिकवणारी फॅमिली आहे.
हे सो अगदी खरंय सर, खरंय सर.
त्यामुळं इथं फक्त
येस सर, आपण आता जस्ट सांगितलं की मला धाप सुद्धा खूप लागायची आणि सर धाप लागत होतात, म्हणजे मग धाप लागत असताना सुद्धा पण आता तरी वर्कआउट प्रॉपर एक तास आपण इतका तुफानी वर्कआउट गाईड करत होतात, मग आपली धाप गेली कुठे सर?
वीस
किंवा आपण सांगितलं की माझ्या टाचांना सुद्धा टाचांना भेगा पडलेल्या होत्या, आता त्याबद्दल काय सांगाल?
हा हे
आहेत का टाचांना भेगा आता?
आता अजिबात त्या भेगा वगैरे काय नाहीत. आणि तुम्हाला विशेष सांगायचं, मी गेल्या मे महिन्यामध्ये रिटायर होण्यापूर्वी एक एकतीस एकोणतीस मेला मी अ, अ, गिरनार पर्वत चढलो
हो, क्या बात है. So nice, सो
आणि उतरलो. चढून उतरलो मी गिरनार पर्वत आणि निस्ता स्वतः चढलो आणि उतरलो असं नाही, तर माझी एक नात आहे ते अ, तीन अडीच तीन वर्षाची, तिला घेऊन चढून उतरलो मी.
छान छान. वाव, लावणी. तर खूप छान अनुभव आहे आपला.
म्हणजे इतका एनर्जी.
आपल्याला वजनासोबत इतरच्या ज्या डिसऑर्डर्स होत्या, धाप लागणं असेल, तुमचा स्टॅमिना बिल्ड होणं किंवा त्यासोबत सर इतर सुद्धा गोष्टी ज्या होत्या त्या खूप छान तुमच्यामध्ये बदल झालेला आहे. आणि सर, आपण इथे आल्यानंतर इतकी छान लाईफस्टाईल बदलली, तर आपण धन्यवाद द्याल तर कोणाला द्याल?
हा, या रिअ रॉयल फिटनेस फॅमिलीला मी खरंच धन्यवाद देईन आणि ज्याने मला या फॅमिलीमध्ये आणले त्यांनाही धन्यवाद देईन की जे सगळं संतुलित आहारामुळे होते.
नक्की सर, नक्की सर. कारण आपलं आता रिटायरमेंटचं आयुष्य आहे आणि इतकं आनंदी आयुष्य घालवण्यासाठी इथं रॉयल फिटनेस फॅमिलीची साथ मिळालेली आहे सर. कारण रिटायरमेंट म्हणजे निष्क्रियता नव्हे, तर सर आपण एनर्जेटिक पुन्हा झालेला आहात. आम्हालाही खूप छान वाटतंय, मोटिवेशन मिळतंय सर आपणाकडून. आपणाला खूप सारा हेल्थ आणि हॅपीनेससाठी शुभेच्छा. आपल्याला अजून पार्टिसिपेंट सोबत बोलायचं आहे सर, आणि असंच पुन्हा संधी मिळेल तेव्हा आपण नक्की वर्कआउट गाईड कराल आणि आपल्याला शंभरीसाठी पुन्हा एकदा नवीन अशा शुभेच्छा.
धन्यवाद सर.
खूप सारी हेल्थ आणि हॅपीनेस, नेहमी असाच आनंद चेहऱ्यावर राहो सर. पुन्हा एकदा रॉयल कडून आपणास शुभेच्छा. Thank you sir. या या.
आभारी आहोत सर.